खुलताबाद मार्गाकडून छत्रपती संभाजीनगरकडे भरधाव वेगाने जात असताना कार एका बाबळीच्या झाडावर धडकून शेतातील घरावर जाऊन आदळली. घरासमोर बसलेला वॉचमॅन थोडक्यात बचावला, तर अक्षय संतोष गाडेकर हा गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान रात्री त्याचा मृत्यू झाला, तर कारमध्ये बसलेला विजय जाधव हा किरकोळ जखमी झाला आहे. या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले आहे आणि विजय यांचा बुधवारीच वाढदिवस होता. खुलताबाद शहरातील मोठी आई येथील रहिवासी विजय सुखदेव जाधव वय वर्ष सव्वीस व अक्षय संतोष गाडेकर वय वर्ष तेवीस हे दोघे जण बुधवारी पाच वाजेच्या सुमारास एम एच पाच सी एम नव्याण्णव साठ एर्टिगा कार घेऊन छत्रपती संभाजीनगरकडे जात होते. दुपारी साडेपाच वाजेच्या सुमारास नांद्राबाद जवळ कार गट नंबर वीस समोर असलेल्या रस्त्याच्या कडेला मोठ्या बाबळीच्या झाडाला धडकली आणि छत्रपती संभाजीनगरहून थेट फोन लाईनवरून जोडले गेले आहे आमचे प्रतिनिधी अमोल काळे. अमोल, काय सांगशील, कसा घडला आहे हा अपघात?
नक्कीच हृदय पिळवटून टाकणारी घटना म्हणावं लागेल आणि अतिशय दुःखद ही बातमी म्हणावं लागेल. भरधाव कार झाडाला धडकली असून एक ठार तर एक जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. चालकाचेच नियंत्रण सुटल्यानं एक भरधाव कार रस्त्याच्याच कडेला असलेल्या झाडावर आदळली. या अपघातात एक जण ठार तर एक जण जखमी झाला आहे. हा अपघात खुलताबाद तालुक्यातील नंद्राबादजवळ सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घडला असून अक्षय संतोष गाडेकर असे मयत तरुणाचे नाव असून विजय सुखदेव जाधव हे जखमी झाले असून हे राहणार दोघेही मोठी आळी खुलताबाद येथील रहिवासी आहे. खुलताबाद येथील विजय जाधव व अक्षय गाडेकर हे दोघेही अविवाहित तरुण असून भद्रा मारुती मंदिराजवळ पेढे विक्रेत्याचे काम करीत होते. मात्र सायंकाळी ते कारने खुलताबादहून छत्रपती संभाजीनगरकडे निघाले होते. विजय जाधव हे कार चालवित होते. मात्र यातच नंद्राबादजवळ या भरधाव कारवरील विजय जाधव यांचे नियंत्रण सुटल्याने कार तीन पलट्या मारून रस्त्याच्याच कडेला असलेल्या झाडाला जोरदार धडक दिली. यात दोघेही गंभीर जखमी झाले असून अपघातानंतर नागरिकांनी धाव घेत दोघांनाही छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलविले. यातच रस्त्यातच अक्षय गाडेकर याचा मृत्यू झाला. घटनास्थळी खुलताबाद ठाण्याचे बीड जमादार शेख जाकीर किशोर गवळी यांनी पंचनामा देखील केला आहे.